243 परंडा मतदारसंघ मतमोजणी अनुषंगाने वाहतूक मार्गात केलेले बदल. भूमकडून गोलेगाव, आष्टा, वारदवाडी फाटामार्गे बार्शी, परंडा, कुर्डवाडीकडे जाणारी वाहतूक शंभूराजे चौक ते शिवशंकर चौक भूम आरसोली फाटा येथे डाव्या बाजूला वळण घेऊन ते दरेवाडी फाटा मार्गे दरेवाडी ते सावरगाव ते मानकेश्वर, मानकेश्वर फाटा ते जवळा फाटा ते वारदवाडी फाटा मार्गे पुढे पथक्रमण करतील. परंडा बार्शी कुर्डवाडीकडून वारदवाडी फाटामार्गे भूमकडे येणारी वाहतूक वारदवाडी फाटा ते जवळा फाटा ते मानकेश्वर फाटा, मानकेश्वर ते सावरगाव ते दरेवाडी ते दरेवाडी फाटा ते शंभूराजे चौक ते शिवशंकरनगर भूम आरसोली फाटा येथून उजव्या बाजूस वळण घेऊन गोलाई चौक भूम मार्गे पुढे पथक्रमण करतील. वरील बंधने ही पोलीस, रुग्णसेवा, अग्निशमन दलाच्या वाहने, अत्यावश्यक सेवेतील व निवडणुकीच्या अनुषंगाने वापरात असलेली शासकीय वाहनांना लागू राहणार नाहीत.